दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
श्रीदेव कोळंबा जत्रोत्सव रविवारी मोठ्या भक्तिभावाने पार पडला. मुंबई गोवा महामार्गावरील नांदगाव येथील जागृत देवस्थान श्रीदेव कोळंबा जत्रोत्सव रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. विशेष म्हणजे मटण भाकरीचा प्रसाद या उत्सवात भाविकांना दिला जातो. दरवर्षीप्रमाणे येथे नवस बोलले जातात, नवस फेडले जातात. श्रीदेव कोळंबा देवस्थानाची ख्याती सर्वदूर पसरली असून याही वर्षी भाविकांनी अलोट गर्दी केली.
भक्ताच्या हाकेला धावणारा, नवसाला पावणारा असं हे देवस्थान आहे. जागृत देवस्थान श्रीदेव कोळंबा हे नांदगाव येथील जागृत देवस्थान आहे. या जागृत देवस्थानाचा आज जत्रोत्सव या ठिकाणी पार पडतो आहे. विविध ठिकाणावरून भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आपले नवस इथे बोलले जातात, नवस या ठिकाणी फेडले जातात आणि या ठिकाणी मोठी जत्रा या दिवशी भरते. आणि या निमित्तानं केवळ महाराष्ट्रातून नव्हे तर विविध ठिकाणातून, विविध राज्यातून भक्तगण आलेले आहेत आणि अत्यंत हा सगळा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
भक्तांच्या हाकेला धावणारा, नवसाला पावणारा जागृत देवस्थान श्रीदेव कोळंबा यंदाही जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला.
श्रीदेव कोळंबा देवाची सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा 5 मे रोजी आम्ही जत्रा भरवलेली आहे. भाविकांना या सर्व या परिसरातील आणि महाराष्ट्रातील, अमेरिकेपासून सुद्धा नवसपेठ करण्यासाठी या ठिकाणी लोक येतात. हा देव दिसता क्षणी चमत्कार घडवणार आहे. प्रत्यक्षात मुस्लिम समाज, ख्रिश्चन समाज या लोकांना लोक अंधश्रद्धा म्हणतात, पण आणि उदाहरण यांचाही या पिढी आहे, यांचा सुद्धा एवढा प्रॉब्लेम अचानक म्हणजे या देवाला हाक मारल्यानंतर प्रसूती किंवा इतर गोष्टी चांगल्या प्रकारे होतात. आणि मला पटत नव्हतं अमेरिकेचे लोक येतात. खरोखर जगू खोतांचे जे जावई होते त्यांना मूल मला कित्येक वर्ष नव्हतं, पण या देवाला गारण यांना ताबडतोब त्यांना मूल झालं. ताबडतोब या ठिकाणी ते विमानाने येऊन नवसपेठ केला होता 10 वर्षापूर्वी. काही लोकांचा असा अनुभव आला आहे की रस्त्यात आपले दागिने हरवलेले सुद्धा या ठिकाणी गाणे आणून तासा दोन तासात मिळालेले आहेत. एवढ्या या देवाची मोठी प्रचिती आहे. माहेरवासिनी किंवा बाहेरचे लोक आणि या ठिकाणी देवाकडे खोटं बोलून चालत नाही. तुमच्यावर जर अन्याय होत असेल तरच देव पुढे धावत येतो आणि त्यांचं काम करून देतो. दुसऱ्याबद्दल वाईट बोलून किंवा त्याला त्रास दे असं देव कृत्य ह्या करत नाही. चांगल्यासाठी देव नक्की पाठीशी राहतो आणि त्यांना सर्वांना आशीर्वाद देतो. आणि सर्व लोक या ठिकाणी त्यामुळे जनजागृत होऊन स्वतःहून येतात. या ठिकाणी कुठेही आम्ही पोलीस बंदोबस्त मागत नाही, पोलीस बंदोबस्ताची गरज लागत नाही. या मंडपामध्ये चुकीच्या मार्गाने आम्ही वागलो तरी आम्हाला त्रास होतो, त्या समोरचे लोक वागले तरी त्यांना त्रास होतो. त्यामुळे कोण इथे दंगामस्ती करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. जो तो प्रसाद येतो सगळ्या, आणि हा मटण प्रसाद आम्ही भाकरी येतो, मटण भाकरी कुठे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासह विविध जिल्ह्यातील तसेच विविध राज्यातील भाविकांनी उपस्थिती दर्शविली. त्यामुळे दिवसभर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सर्व दूरवरून भाविकांनी नवस येऊन बोलले तर अनेक भाविकांनी नवस फेडले. यामुळे देवस्थान परिसरात भाविकांची मोठी वर्दळ सुरू होती. नवस बोलणाऱ्या भाविकांच्या मनी प्रचंड विश्वास दिसून येत होता, तर नवस फेडण्यासाठी आलेल्या भाविकांच्या मनात समाधान दिसत होते. सकाळी नवस बोलले व फेडले गेले. त्यानंतर दुपारी महाप्रसाद सुरू झाला. महाप्रसादाचे वाटप होण्यापूर्वी भाविकांनी रांगा लावलेल्या होत्या. विशेष म्हणजे या जत्रोत्सवामध्ये मटण भाकरी महाप्रसाद म्हणून भाविकांना दिला जातो.
नांदगाव येथील कोळंबा जत्रा खूप फेमस आहे, जागृत देवस्थान आहे आणि भाविक येथे खूप निष्ठेने आणि विश्वासाने येतात. इथला प्रसाद घेण्यासाठी भाविकांची खूप लांबलचक अशी आम्ही दरवर्षी नियमाने येतो. खूप जागृत देवस्थान आहे इथलं आणि इथे बोललेला नवस सगळ्यांचा पूर्ण होतो, त्यामुळे भाविकांचा खूप जास्त विश्वास.
मी जॉबसाठी दिल्लीला एम्स दिल्लीमध्ये असतो. मला पण लग्नाच्या 10 वर्षानंतर आम्ही नवस केल्यानंतर हा मुलगा झाला आहे, तर त्याचा नवस फेडण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. आज सकाळी त्याचा नवस आम्ही इथे फेडला आणि आता प्रसाद घेण्यासाठी आलो आहे.
तर माझी वाईफ वगैरे आम्ही सगळ्यांनी इथे 2 वर्ष नवस बोललो होतो. 2 वर्षानंतर हा मुलगा झालेला आहे. तर त्याचा नवस वगैरे आज फेडून आम्ही देवाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलो.
आठवड्याच्या मे महिन्यात पहिल्या आठवड्याच्या पहिल्या रविवारी इथे जत्रा भरते. जत्रोत्सवाचे मुंबईवरून सगळी लोक येतात.
आज कोळंबा देवाची जत्रा आहे. कोळंबा देवाचा विशेष म्हणजे हा नवसाला पावणारा देव असतो. दरवर्षी या देवाच्या जत्रेला मटण आणि भाकरीचा प्रसाद दिला जातो. तर याची अशी आख्यायिका आहे की हा देव नवसाला पावत असतो. म्हणजे समजा एखाद्या वर्षी एखाद्याचं मनापासून गाराणं घातलं, एखाद्याला मुलगा होत नसेल, लग्न जमत नसेल किंवा काही अडीअडचणी असतील आणि जर त्यांनी सांगितलं की मी पुढच्या वर्षी नारळ कोंबडा देईन, तर हमखास हा देव आमचा पावतो आणि मग पुढील वर्षी तो भक्तगण येऊन नवसाला नवसफेड करत असतो नारळ कोंबडा देऊन. परत पुढील वर्षी नवीन नवस बोलला जातो. अशा प्रकारे ही जत्रा अगदी उत्साहाने आणि इथे दरवर्षी साजरी केली जाते. अशी ही आमच्या देवाची आख्यायिका आहे. या नवसाला अनेक भक्तजन, भाविकजन नांदगाव ते विविध परिसरातील येतात.
एक जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाची ख्याती आहे. आता मी उभा होतो तर नवसासाठी ते नवस फेड करण्यासाठी जी मंडळी येतात ती एवढ्या विविध ठिकाणी अहमदनगर, अहमदाबाद, त्यानंतर पुणा, नाशिक, कोल्हापूर, मलकापूर यापासून महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर काही तर UP म्हणून पण आलेली मंडळी आहे की ह्या रस्त्यावरती जो काही ह्या कोळंब्याची प्रचिती ज्यांना मिळाली ते प्रचितीतून ती सगळी मंडळी या ठिकाणी येत असतात. विशेष म्हणजे ह्या कोकणामध्ये ज्या अनेक जत्रा होतात त्या जत्रा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, परंतु ह्या जत्रेचं असं असतं की इथे आम्ही प्रत्येक आलेल्या भाविकाला मटणाचा प्रसाद देत असतो, त्यामुळे त्याची ख्याती आहे. आणि अनेक प्रकारचे भाविक आहेत ते आपापल्या वेगवेगळ्या, इथे कोणावरती अंधश्रद्धा नाही, कोणी कशाही प्रकारचे नवस करत असतात. कोण नारळाचा नवस करतो, कोण साखरेचा नवस करतो, कोणाला काय लागलं, पडले, हात तुटला, पाय तुटला तर लाकडाचा एक हात बनवून किंवा पायाचा एखादा भाग बनवून, अवयव बनवून ते ह्या इथे अर्पण करीत असतात. परंतु हा जो कोळंबा आहे हा शंकराचा अवतार आहे आणि लिंग स्वरूपात आहे आणि लिंग स्वरूपात असल्यामुळे लिंगाला आणि कोळंब्याला नेहमी एक चाळा असतो आणि त्या चाळ्यासाठी भक्ष्य लागतो आणि त्यामुळे काही लोक कोंबडा किंवा बकऱ्याचा हे देत असतात, भक्ष्य म्हणून नवस करत असतात आणि ज्याची पूर्तता होतात ती मंडळी येऊन पुन्हा आपला जो काय नवस दरवर्षी फेड करीत असतात. आता ही जशी यात्रा इथे आहे तशी 3 जूनला, 30 जून 2024 रोजी मुंबई येथे येणार आहे. त्या ठिकाणी आमचे सेक्रेटरी आहेत राजेंद्र मोरे, आम्ही दोघेही तिकडे मुंबईमध्ये होतो. या वर्षी 30 जूनला श्री हनुमान थिएटर मंगल कार्यालय, लालबाग, चिवडा गल्ली येथे संपन्न होणार आहे. तिथेही अशाच प्रकारे हजारो भाविक येत असतात आणि अशा प्रकारे एक माहेरवासनींना तर त्याच्यात चांगलीच प्रचिती येते आणि म्हणून हा उत्सव जो आहे तो गेली हजारो वर्ष चालू असावा असा आमचा अंदाज आहे. पूर्वी या ठिकाणी एका निसर्गाच्या सान्निध्यात हे देवस्थान होतं. त्या देवस्थानाला काही नव्हतं. हा जो यावेळेला गोवा रोड सुरू झाला, नॅशनल हायवे नंबर 17, त्यावेळेला एका भाविकाला तो रस्ता होत नव्हता. तेव्हा एका आमच्या गावातल्या मंडळीने सांगितलं की इथे जे कोळंब्याचं देवस्थान आहे त्याला तुम्ही नवस करा आणि तो तुम्हाला पावेल. तर त्याप्रमाणे नवस केला, सांगितलं जर माझा रस्ता पूर्ण झाला तर मी इथे घुमटी बांधेन आणि त्यावेळेला त्यांनी ती घुमटी बांधली. त्यानंतर मनोहर शेठ मोरे यांनी ते जत्रेला स्वरूप हे मोठं दिलं आणि नंतर त्या घुमटीचं रूपांतर आताच्या मंदिरात झालं आहे. आताही आमचे जे नागेश मोरे आहेत, श्रीदेव कोळंबा उत्कर्ष सेवा मंडळाचे अध्यक्ष, त्यांची इच्छा आहे की ह्या इथे संपूर्ण असं सुंदर असं सभागृह करून एक चांगलं वेगळं स्वरूप द्यायचं त्यांच्या मनामध्ये आहे. ती जी पूर्तता आहे ती सगळ्या भाविकांच्या सहकार्याने आम्ही पूर्ण करू असा आम्हाला आशीर्वाद आहे. नमस्कार.
कोळंबा जत्रा दरवर्षी मे महिन्याच्या पहिल्या रविवारी दरवर्षी साजरी होते आणि तिथे नवसाला पावते. नवस इथे कोंबड्या किंवा बकऱ्याचा चालतो. जे कठीण प्रसंगात ज्यावेळी काय एखादं कार्य होत नाही एखाद्याचं, त्यावेळी ह्या देवाला तर हाक मारून तो नवस केला जातो आणि त्यांना लोकांना त्याची प्रचिती येते. म्हणून ही जत्रेचा अनुभव आल्यामुळे दरवर्षी वर्षानुवर्षे रांग वाढतच जाते आहे. अशी ह्या त्या कोळंबा देवाची जी आख्यायिका आहे.
या जत्रोत्सवामध्ये रात्र उशिरापर्यंत भाविकांची वर्दळ सुरू असते. नांदगाव येथील श्रीदेव कोळंबा देवस्थान येथील हा जत्रोत्सव यशस्वी करण्यासाठी श्रीदेव कोळंबा उत्कर्ष सेवा मंडळ नांदगाव यांच्या कार्यकर्त्यांनी व नांदगाव विकास मंडळ मुंबई आणि नांदगाव ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली. Number 1 Nirdhar news, Nandgaon.